हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना या व्हिडिओमध्ये शिकायला भेटणार आहे. अगदी सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर तुम्ही इथं पाहत असाल मी फॉलवरती इस्त्री करून घेते, म्हणजेच आपला हा फॉल धुतलेला आहे. धुतलेला कॉटनचा फॉल असतो. कॉटनचा फॉल हा धुतल्याशिवाय कधीच साडीला लावायचा नाही, जेणेकरून आपली साडीचा जो हातशिलाई आणि जर का तुम्ही बिना धुतलेला लावाल तर त्याचे परिणाम असे होतील की ज्यावेळेस तुमची साडी जर धुतल्या जाईल तर त्यावेळेस तो फॉल कॉटनचा असल्यामुळे तो कमी होतो, आकसतो आणि आकसल्यानंतर तुमच्या साडीमध्ये प्लेट पडल्यासारखी झोळ येईल. तर तो झोळ न येण्यासाठी सर्वात अगोदर तुम्ही फॉल धुवून वाळवायचा, वाळवल्यानंतर त्याला इस्त्री करून घ्यायची आणि इस्त्री झाल्यानंतर आपण तो साडीला बसवायचा. तर सर्वात अगोदर तुम्ही इस्त्री करत असाल तर इस्त्री थोडासा फॉल जो आहे एकदम कडक त्याला सुकू देऊ नका. कडक सुकल्यामुळे फॉलचं व्यवस्थित असे इस्त्री होत नाही टाईट अशी. आणि जे बऱ्याचशा जणांचा फॉल जो इस्त्री करताना सुद्धा तिरका होतो, बऱ्याचशा जणांचा होत असेल, मला होतो का नाही होतो हे कमेंट करून सांगा, कारण माझासुद्धा होतो. आता इथंसुद्धा थोडंसं तुम्हाला दिसत असेल, कारण प्रेस करताना त्याला सरळ जर ठेवलं तरच तुमचा फॉल हे व्यवस्थित असा फॉल जर बसला तर साडीलासुद्धा व्यवस्थित असा बसून येतो. तर ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे जे की तुम्हाला यूज करणार आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणींना पिको फॉल करण्यासाठी ही मदत होईल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर, कारण खूप सारे व्हिडिओ आहेत आपले पिको फॉलचे, परंतु हा व्हिडिओ जे नवीन माझ्या जे सबस्क्रायबर आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हा पाहायला भेटेल. आणि हा यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवर सुद्धा आपलं मनीषा स्टिचिंगचं पेज आहे, तर तिथं जाऊन तुम्ही फॉलो करा. खूप छान छान व्हिडिओ आहेत आणि इंस्टाग्रामला सुद्धा. तर सर्वात अगोदर आता आपण फॉलला इस्त्री करून झालेली आहे. आता आपण साडीचा जो बाजूचा नेसत्या पदराचा नेसता पदर असतो तर आपल्याला त्याला कट करून आपण त्याला पिको करत असतो. तर सर्वात अगोदर पिको करणं म्हणजे आपल्याला साडीला सरळ कट करणं. तर सरळ कट करण्याची खूप सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही पद्धत म्हणजे इथं तुम्ही बघत असाल की ज्यावेळेस आपण अर्धा इंच साडी थोडीशी कट करायची, कट केल्यानंतर त्याचा धागे खेचायचे. धागा खेचल्यानंतर अगदी सरळ असं साडी जी आहे धागा खेचल्यानंतर एका जागेवरती अशी जमा होते. जाडी जर जमा झाली तर तिच्यामध्ये जमा झाल्यानंतर तो दोरा असा पूर्ण निघून बाहेर जर आला तर त्याच्यामध्ये एक अशी लाईन, सरळ एक लाईन पडते, म्हणजे ती रिकामी जागा होते, कारण तो दोरा निघलेली जागा ही रिकामी झालेली असली की लाईन सरळ एक पडते आणि मग त्या लाईनवरती आपण त्या साडीचा कोस किंवा साडी सरळ कट करायची. ही अतिशय सोपी पद्धत आहे, खूप साऱ्या आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर इथं तुम्ही दिसत असेल थोडीशी लाईन या साडीमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे, पडलेली आहे. तर याच पद्धतीने ती कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्या साड्या अशी याच पद्धतीने पिको फाल झाल्यानंतर पिको, कारण की ज्या सुरुवातीला आपण मशीन घेतो तिथं पण सांगितलं जातं, परंतु आपल्या लक्षात बसत नाही पिको फॉलची मशीन, कारण की याचे काही क्लास वगैरे नाही आहेत. आपण याला फक्त म्हणजे आपण स्वतः शिकतो, कारण ब्लाऊजचे क्लास लावतो आपण, बऱ्याचशा काही गोष्टीचे क्लास असतात, परंतु पिको फॉल करण्याचे क्लास नसतात. त्याच्यामुळे पिको फॉलचे व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं ना तर खूप छान तुम्हाला याचा म्हणजे फायदा होईल. तर याच पद्धतीने दुसऱ्यासुद्धा साड्या मी कटिंग करून घेते, जे की माझ्याकडे पिको फॉल आलेल्या साड्या आहेत त्या. तर तुम्ही त्याच पद्धतीने कटिंग करा सांगितल्या पद्धतीने. तर त्यानंतर आपण पिको करत असतो. पिकोसाठी मी पिको थ्रेड वापरते, म्हणजे आपल्याला आपला टाईमही वाचतो आणि आपल्याला कलरचे रीळ जे आहे तर ते आपल्याला आणायची गरज नाही, कारण प्रत्येक वेळेस आपल्याला कलरचे रीळ आणायचे आणि आणायचे तर असतातच आपल्याला कलरचे रीळ, कारण की आपल्याला त्याला हातशिलाईला आपण रीळच वापरतो. परंतु आपल्याला मशीनवरती प्रत्येक वेळेस आपल्याला साडी चेंज करायची म्हणलं की त्याला आपल्याला बॉबिन ही बदलावं लागते आणि बॉबिन बदलायचं म्हणलं की खूप साऱ्या बॉबिन आपल्याकडून, कारण की आपण तेवढाच दोरा भरत नाही, कमी जास्त दोरा होतो, म्हणून आपल्याला बॉबिनसुद्धा जास्त लागतात आणि आपला टाईमही वाचतो. तर त्यासाठी आपण बॉबिनमध्ये सुद्धा तोच जो पिको थ्रेड आहे तर तोच भरून घ्यायचा आणि एक वेळेस जर तुम्ही भरला तर त्याची सेटिंग कमी करायची, व्यवस्थित धागा व्यवस्थित येतो का नाही हे पाहायचं आणि मग ती सेटिंग कायमची ठेवून द्यायची. दोऱ्यासाठी वेगळी लागतं थोडंसं आणि पिको थ्रेडसाठी वेगळं लागतं. आता इथंपर्यंत झालेलं आहे आपलं. आता ज्या वेळेस तुम्ही आपण शिलाईसारखं सुरुवातीपासून त्याला पिको करतो तसं कधीच करायचं नाही. साडी अर्धा ते 1 इंच पलीकडं सोडून तिथून दाब आपला साडीचा ठेवून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच आपण पिको करायला सुरुवात करायची. तसं जर नाही केलं तुम्ही तर ती साडी जी आहे तर ती आपलं जे दोरा खालीवरती घेतो त्याच्यामध्ये घुसती आणि मग तुम्हाला अगदी दोरा एका जागेवर गोतडा होतो, तर तो परत पिकोसुद्धा व्यवस्थित करता येत नाही. तर यासाठी आता पिको करत असताना एकदम अशी व्यवस्थित अशी शिलाई घ्यायची आणि कमी खूप सुंदर याला पिको म्हणजे आपल्याला कोणताही दोरा वापरायची गरज नाही, तुम्ही पिको थ्रेड वापरला तर, कारण की मी वापरते आणि माझ्या कस्टमरला सगळ्यांना आवडते. याच्यामधून काही म्हणजे आपल्याला जसं साडी जी आहे तुमचं दोऱ्याने खराब होते बऱ्याचशा जणांची, कारण की आपण जे पायापाशी असतात ना त्याच्यामुळे, आणि पिको थ्रेडनी काही साडी खराब होत नाही. एक वेळेस तुमचा पिको थ्रेडचा दोरा निघून जाईल, परंतु त्याचा साडीला काही फायदा म्हणजे त्यापासून काही फाटत नाही वगैरे काहीच नाही. तर खूप छान आहे हा पिको थ्रेड. तर याच पद्धतीने मीही वापरते, तुम्हीही वापरा.
आणि आता इथपर्यंत झालेलं आहे. आता इथपर्यंत पिको झाल्यानंतर आपण तुम्हाला जो रिकामी आपली साडी ठेवलेली आहे त्याच्याबद्दल तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीने, कारण तुम्ही म्हणताल ती ठेवून दिली तर मग ते पिको करायचं राहून गेलेलं आहे, तर तसं नाही, त्यालासुद्धा आपण पिको करून घेणार आहोत. तर या पद्धतीने दोरा घ्यायचा आणि दोरा हा कडीपर्यंत कट करायचा नाही, अगदीच थोडासा दोरा जो आहे तर ते शेंड्यापर्यंत ठेवायचा, म्हणजे अगदी किंचित दोरा जो आहे अर्धा इंच तर तो शिल्लक ठेवायचा, जेणेकरून आपला जी टीप आहे तर ती उसवणार नाही. आणि त्यानंतर या पद्धतीने राहिलेला कपडासुद्धा मी पिको करून घेतला त्याला. आता फॉल करायचा आहे तर फॉलमध्ये अंतर किती ठेवायचं आपलं म्हणजे काठ्याचं, तर इथं तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा आपला पिको आलेला आहे अगदी सरळमध्ये, कारण की तुम्ही जर कोस वगैरे सरळ कट केला ना तर पिकोसुद्धा खूप सुंदर येतो, नाही तर तो पिळतो. तर त्याच पद्धतीने आता इथं झालेलं आहे. आपण साडी जी आहे ना तर फॉल जोडायला किती इंच सोडली पाहिजे, तर हाताच्या 2 टीच हात अंतर जे सोडून आपण तिथपासून पिको करायला सुरुवात करूयात. सुरुवात करत असताना सगळ्यात अगोदर तुमचा जो फॉल आहे तर तो आतल्या साईडनी हा या इथपर्यंत असा फोल्ड करून घ्यायचा, जेणेकरून ती आपण शिलाई जी असते तर तिथं मारलेली नसते, म्हणून मग आपण तिथं त्याला हाफ साईडनी फोल्ड करून घ्यायचं. आणि फोल्ड करून झाल्यानंतर मग तिथून आपला फॉल जोडायला सुरुवात करायची आहे. फॉल जोडत असताना अगदी खेचायचं नाही, परंतु असं अलगद हाताने थोडंसं असं ओढून सुरुवातीला घ्यायचं, कारण ते एका जागेवरती जमा होतं. बाकी कधीच फॉल किंवा साडी ओढायची नाही आणि एकदम सोबत असा करून घ्यायचा. खूप सुंदर फिनिशिंग येते याच्यामध्ये, मी तुम्हाला दाखवणारच आहे. फिनिशिंग खूप सुंदर येते. याच पद्धतीने तुम्ही पिको फॉल करा आणि खूप साऱ्या साड्यामध्ये फिनिशिंगसुद्धा या, कारण की दुसरीकडे जरी कमी असेल आणि आपल्याकडे 10 रुपये जर वाढवून असेल तरीसुद्धा कस्टमर आपल्याकडे येतात, कारण की तुमची जर क्वालिटी जर व्यवस्थित असेल तर खरंच. आणि याच पद्धतीने करा, कारण की या पद्धतीने जर केलं तर फिनिशिंगसुद्धा सुंदर येईल. तर चला बघू आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप माहिती दिलेली आहे. आता बऱ्याचशा जणांना आपण म्हणतो की हातशिलाईसुद्धा व्यवस्थित येत नाही, तर त्यासाठी मी आणखी एक ट्रिक आणलेली आहे तुमच्यासाठी पिको फॉल करण्यासाठी, तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता इथपर्यंत झालेला आहे. इथंसुद्धा आपण हाफ इंच आतल्या साईडने फोल्ड करून घेतला आणि इथंसुद्धा पिको करून झालेला आहे आपली साडी कम्प्लिटली. आता आपण हातशिलाई करणार आहोत. तर बऱ्याचशा माझ्या ताईंना ज्यावेळेस हातशिलाई करतो तर त्यावेळेससुद्धा खूप सारा आपला धागा असतो आणि तो धाग्यामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम येतात, म्हणजे गाठ बसते किंवा गुतडा होतो. तर ते न होण्यासाठी मी तुम्हाला खूप सोपी पद्धत सांगणार आहे त्याच पद्धतीने. तर इथं मी झालेला आहे माझा पिको तयार.
पिको फॉलला साडी जोडून झालेली आहे. कॅमेऱ्यामध्ये थोडंसं कॅप्चर झालेलं नाही, कारण की माझ्याही लक्षात नव्हतं. कॅमेरा सेट केला आणि तो बाजूला म्हणजे गेला, तर ते मी पाहिलंसुद्धा नाही आणि नंतर मग एडिटिंगच्या टायमाला आता दिसलं मला, तर सॉरी. आणि त्याच्यानंतर जे आहे तर ते धागे जे असतात ना, तर ते धागे आपण 4 पदरी दोरा घ्यायचा. 4 पदरी दोरा घेतल्यानंतर त्याला गाठ बसवायची नाही, फक्त 2 पदरीलाच गाठ बसवायची आणि एक साईड जी आहे तर ती रिकामी सोडायची, म्हणजे 2 पदरीने आपल्याला हातशिलाई करून घ्यायची असते. तर हाताचे 3 हात दोरा एवढा दोरा घ्यायचा, तो दोरा पुरेसा होतो. हाताचा 3 हात दोरा पिको फॉलसाठी हातशिलाईसाठी घ्यायचा आहे. तर त्याच पद्धतीने हात झाल्यानंतर त्याला गाठ मारायची एका साईडने, एका साईडने रिकामं ठेवायचं, जसं लागेल तसं त्याला वडीत राहायची सुई आणि तो भेट. तर याच पद्धतीने आता हातशिलाई बऱ्याचशा जणांना काय होतं की मधी चुनट येतात किंवा प्लेट पडते आणि मग पटपट होत नाही. तर पटपट करण्यासाठी सुद्धा ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. आपल्याकडे ब्लाऊजला आपण गळा सेट करण्यासाठी ज्या पिना वापरतो, बॉल पिना, तर त्या पिनांच्या सहाय्याने तुम्ही हातशिलाई करा, तुमची फिनिशिंग सुंदर येईल. कसलीही साडी असू द्या तर त्या पिनांनी अगदी फिनिशिंग सुंदर येते. तर या पद्धतीने मी ह्या पिना लावून घेतल्या 2. मला तर लावायची गरज नाही, पण मी तुमच्यासाठी लावून घेतलेल्या आहेत. तर हे असं दिसेल खूप सुंदर असं. अगदी अगोदर सुरुवातीला तुम्ही व्यवस्थित असा फॉल जर जोडायला, हातशिलाई जोडायला सुरुवात केली ना, तर शेवटपर्यंत त्याला प्लेटा पडत नाहीत. आणि का जर सुरुवातीपासूनच तुम्ही व्यवस्थित जोडलं नाही तर ती शेवटपर्यंत ती फिनिशिंग व्यवस्थित येतच नाही. तर सुरुवातीपासूनच व्यवस्थित करायचं म्हणजे शेवटसुद्धा व्यवस्थित होईल. तर याच पद्धतीने हातशिलाई करत असताना जो बाहेरच्या साईडने दोरा येत असतो तर तो फक्त अगदी किंचित दिसावा, किंचित दिसावा आणि तेवढाच ठेवायचा असतो. बाकी शिलाई सगळी वरून मोठी असते, आतल्या साईडनी शिलाई ही मोठी असते, म्हणजे कमीत कमी पाव इंच शिलाई, अर्ध्यापेक्षा अर्धा इंच, म्हणजे एवढी शिलाई आपली वरच्या आतल्या साईडनी आली पाहिजे आणि आतल्या साईडनी अगदी किंचित आली पाहिजे. बऱ्याचशा जणांचं किंचित करता करता अगदी किंचित त्याचे दोरेच आपल्या सुईमध्ये येतात आणि अशाने होतं काय, आपली हातशिलाई चालता चालता निघून फक्त ते दोरे तुटून हातशिलाई जागेवरच राहते आणि फॉल उचलला जातो. तर तसंसुद्धा करू नका. बऱ्याचशा कस्टमरचं मला म्हटलेले आहेत, त्याच्यामुळे थोडासा दोराही आपला बाहेरच्या साईडनी आला पाहिजे, म्हणजे ती साडीही थोडीशी शिवल्या जाईल आणि व्यवस्थित राहील. तर त्याच पद्धतीने तुम्ही हातशिलाईसुद्धा करायची. आता इथपर्यंत आपलं आलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळी माहिती सांगितलेली आहे जे की मी करते. आता त्यानंतर आपण हातशिलाई करत असतो. हातशिलाई करत असताना मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे की आपला हाताचा अंगठा आणि आपलं बोट यांनी जर प्रेस केलं ना तर अजिबात चुनट येत नाही, पिना लावायचीही गरज पडत नाही.
तर त्याच पद्धतीने आता गाठ बसते माझ्या ताईंना बऱ्याचशा. तर जिथपासून आपल्याला दोरा ओढायचा आहे म्हणजे हातशिलाई करत असताना, तर तिथं आपला जो बोट आहे तर ते ठेवून घ्यायचं किंवा हात ठेवून घ्यायचा, जेणेकरून तुमचा एकत्र दोरा सगळ्यासोबत येणार नाही आणि त्याची गाठ बसणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. तर याच पद्धतीने बघू शकता तुम्ही, हे बोट आहे मी तिथं ठेवलं आणि मग दोरा हा ओढून घेतला. तर त्याच पद्धतीने मी पिको फाल करते. तुम्ही कशा पद्धतीने करता नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनेलवरती प्लीज नवीन असाल तर please please like share subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. चला पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड बाय बाय.